दादाने सांगितल्याप्रमाणे म्हातारीला घराच्या बाहेर हाकलून लावायचं आहे, पण करू काय? अरे किती त्रास देतीये, पण ती म्हातारी घराच्या बाहेर जायला तयारच होत नाही. उफ, वाट लागली डोक्याची विचार करून करून. काही सुचतच नाही की करू काय. नाही, पण म्हातारीला घराच्या बाहेर हाकलून लावावंच लागेल, कारण जोपर्यंत ती या घराच्या बाहेर जाणार नाही तोपर्यंत करण श्रीमंत आणि त्याची संपूर्ण प्रॉपर्टी माझ्या मुठीत येणार नाही ना. काय सांगता येत नाही, म्हातारीने मुलाला स्वतःच्या बाजूने वळवलं तर, माझ्या विरुद्ध भडकवलं तर. हा, काहीतरी करून तिला या घराच्या बाहेर हाकलून तर लावावं लागेलच. पण म्हातारी गेली कुठे? सकाळपासून ना मला नाश्ता दिला ना कॉफी, आणि मी तिचा आवाजही ऐकला नाही. गेली तर नाही? नाही नाही, अशी कशी जाईल? अतिशय प्रेम आहे ना मुलावर. मुलाला सोडून, या घराला सोडून जाणारच नाही. बघायला हवं. सासूबाई, ओ रजनी श्रीमंत, अरे काय चाललंय काय आतमध्ये? मला चहा नाश्ता काय दिलाच नाही आज. आज की नाही? गावाला? म्हातारी घरात नाही, मग गेली कुठे? आणि मला ना सांगता, मला ना विचारता? मी सांगितलं होतं की मला न सांगता न विचारता घराच्या बाहेर जायचं नाही, तरी गेली. एवढं कोणतं अर्जंट काम निघालं होतं? माझ्या हुकुमाशी पायमल्ली केली ना, मग आता चूक केलीच आहे तर शिक्षाही भोगावीच लागेल. आज असं काही करेल की मला काही करायची गरजच पडणार नाही. स्वतः करण श्रीमंत आपल्या आईला धक्के मारून या घराच्या बाहेर हाकलून लावेल. म्हणजे साप भी मर जाए, लाठी भी ना टूटे.